नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली अतिशय आनंदाची बातमी, ते म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 7 मोठे निर्णय. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काल दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 7 मोठे आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. सविस्तर कर्मचारी संदर्भात कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णय खालीलप्रमाणे सविस्तरपणे पाहूया. निवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या रकमेत वाढ. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या निवृत्त वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या कमाल रकमेत 14 लाख रुपयावरून केंद्र सरकारप्रमाणे 20 लाख रुपये इतकी करण्यात आली आहे. सदर निर्णयाची अंमलबजावणी ही 1 सप्टेंबर 2024 पासून लागू करण्यात येणार आहे. होमगार्डच्या भत्त्यामध्ये मोठी वाढ. राज्यातील पोलीस प्रशासनासाठी वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या होमगार्ड यांच्या भत्त्यामध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सद्यस्थिती होमगार्ड यांना 570 रुपये कर्तव्य भत्ता दिला जातो, आता 1083 रुपये इतका देण्यात आला आहे. याशिवाय 200 रुपये उपहार भत्ता, 180 रुपये कवायत भत्ता, भोजन भत्ता 250 रुपये, तर खिस्सा भत्ता 100 रुपये अशी सुधारित वाढ केल्याने राज्यातील 40,000 होमगार्ड यांना मोठा लाभ मिळणार आहे. अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरता खंड क्षमापित. राज्य शासन सेवेत अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरता एक दिवस तांत्रिक खंड समापित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दिनांक 21/12/2019 रोजीच्या निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी आणि कर्मचारीकरता 11 महिन्याच्या सेवेनंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड सेवानिवृत्ती तसेच सेवा विशेष लाभाकरता क्षमापित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन व इतर लाभ. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्याय म्हणून जुनी पेन्शन योजना तसेच त्या अनुषंगिक लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे 10,693 कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. विशेष शिक्षकांची पदे. राज्यातील आता विशेष शिक्षकांची पदे निर्मितीस मान्यता देण्यात आली आहे. यानुसार आता केंद्राच्या स्तरावर एक याप्रमाणे 4,890 पदे हे विशेष शिक्षकांकरता रोखून ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. कोतवाल व ग्रामसेवक रोजगार सेवकांच्या मानधनात वाढ. राज्यातील कोतवाल यांच्या मानधनात वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. आता कोतवालांना 15,000 रुपये प्रतिमहा मानधन दिले जाणार आहे, तर ग्राम रोजगार सेवकांना दरमहा 8,000 इतके मानधन दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.